दिसतोय का रे कॅल्क्युलेटर दिसतोय ना आता मी त्यात कॅल्क्युलेट म्हणजे जसं ईव्हीएम मशीन मध्ये बटन बटन दा दाबली जातात दा दा तशी मी ते बटन दाबून दाखवतो दा दा आठ प्लस फोर प्लस सेवन इज इक्वल टू एकदा आठ प्लस आठ प्लस आठ चोवीस बरोबर आहे ना आता मी ह्याच्यावरती आठ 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 चोवीस किलो कॅल्क्युलेटर आहे इव्हीएम मध्ये आपण जेव्हा मध्ये टाकतो तेव्हा ते सुद्धा कॅल्क्युलेटर प्रमाणेच आतमध्ये जातात मग त्यांच्या नंबरिंग मध्ये फरक काय येतो हा एक आम्ही प्रश्न विचारला होता दुसरं इलेक्शन कमिशननी इलेक्शन झाल्यानंतर चार दिवसांनी पाच दिवसांनी म्हणजे पहिला फेस कधी झाला वीस एकवीस तारखेला वीस तारखेला आणि आता परवा अजून एक फेज झाला त्याच्यानंतर आता चार पाच दिवसांनी ही टक्केवारी दिली आहे या टक्केवारीचा नादी दिलेल्या टक्केवारीमध्ये फरक दिसतोय आणि तो पण तीन तीन पर्सेंटचा फरक दिसतोय हे कसं शक्य आहे आता जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे तर दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच तुम्हाला पूर्ण मतदारसंघात किती मतदान झालंय कळलंच पाहिजे विधानसभा व्हायचं प्रत्येकाकडे तो प्रिंट येते किती मतदान झालं ये ते येतं त्याचं ऍडिशन केलं की ह्या मतदारसंघात या, मतदार या मतांपैकी इतकी मतं पडली आहेत म्हणजे एवढं टक्केवारी मतं कुठे आहेत मतं देतच नाहीत किती पडले मत फक्त टक्केवारीवर और खेळत मतांची जर मोजणी झाली म्हणजे त्या मशीन मध्ये मतं गेलेली आहेत तर ते मशीन ना एवढे आकडे गेलेत एवढे मत एवढी मतं पडली आहेत तुम्ही एक दिवशी एक टक्केवारी सांगता तिसऱ्या दिवशी तिसरी टक्केवारी सांगता ही मधली दोन टक्के तीन टक्के वाढ झाल्याची टक्केवारी आली कुठं आणि एवढे दिवस का लागतात तुम्हाला सांगायला इलेक्शन कमिशनला असं कुठलं मोठं काम असतं महाराष्ट्राच्या मी लक्षात आणून देतो की हे टप्पेच नाही चे टप्पे, टप्पे पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा याच्यातच घोटाळ आहे आणि हे इलेक्शन कमिशनने हे इतका उशिरा का जाहीर केलं आधी एक आकडा जाहीर केला आधी एक आकडा लोकांमध्ये फिरला आणि आता नवीन आकडा फिरतोय तेव्हा इलेक्शन कमिशननी ह्याच्या बाबत स्पष्टता द्यावी लोकांच्या मनात कार्यकर्त्यांच्या मनात प्रचंड संभ्रम आहे आणि अशा चुकांमुळेच लोकांना ईव्हीएम मशीनवर संशय येतो जर मी कॅल्क्युलेटरवरती तुम्हाला एका मिनिटात आकडे देऊ शकतो तर मग ईव्हीएम पण कॅल्क्युलेटरच आहे ना तुम्ही म्हणता कशी काय चुकणार तर मग ईव्हीएम मध्ये किती मदत पडली ती संध्याकाळी बाहेर पडली पाहिजे खर तुम्ही चिठ्ठ्या नाही दाखव अरे कमीत कमी मत किती पडले हे तर संध्याकाळी सांगा आणि असाच प्रकार घडला महाराष्ट्रातल्या लोकांनी सावध व्हावं याच्या विरुद्ध काहीतरी बोलावं हो कोणीतरी इलेक्शन कमिशनकडनं आम्ही एक्सप्लेनेशन बांधतोय की तुम्ही ह्याच्या बाबत आम्हाला खुलासा करावा म्हणून तुमसे कई प्रश्न आए तो विचार माला तुम्हारा मफतलाल मधे घेटा आया है तीस तारीख को चुनाव हो गए दस दिन पहले चार दिन पहले उसी शाम को डेटा आना चाहिए ना इलेक्ट्रॉनिक्स मशीन है ना वो कैलकुलेटर है ना मैंने अभी कैलकुलेटर का यहां इस्तेमाल करके दिखाया टू प्लस टू प्लस टू प्लस टू एट ही आता है ना नाइन नहीं आएगा और टेन नहीं आएगा तो फिर ये चुनावी आंकड़ों में ऐसा फेरफार क्यों आता है और वोट कितने गिरे ये शाम को वो मशीन बता देती है ना तो सभी मशीनों का कैलकुलेशन किया तो रात तक तुमको तो कितने वोट गिरे समझ में आता है वोट और वाली दिखाओ ना आप वोट दिखाई नहीं रहे हो कल कि इतना ज्यादा वोटिंग हुआ तो फिर क्या करेंगे हम मैं पॉलिटिकल वर्कर्स को भी बोल रहा हूं कि जब तक वहां इलेक्ट्रॉनिक्स मशीन आपको बताती नहीं कि कितना वोटिंग हुआ है उस वोटिंग के ऊपर वहां के जो रूम में बैठे हुए इलेक्शन ऑफिसर रहते हैं उनसे सिग्नेचर लो की इतना वोटिंग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया निर्वाचन सदन त्याच्यामध्ये आकडेवारी मोठ्या प्रमाणात झाला असेल सगळं संशयास्पद सगळं संशयस्पद अरे आता म्हणतील यांना पराभवायची कमीत कमी महाराष्ट्रातून वृत्त बोलतो महागाई बद्दल बेरोजगारी बद्दल प्रचंड राग प्रचंड शेतकऱ्यांना गुजरातचा पांढरा कांदा फॉरेनला फॉरेन मध्ये करोड रुपये मिळणार आणि आमच्या शेतकऱ्याला हजार रुपये पडतात फरक तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये करणार असाल तर आमचे गॅसचा भाव कमी झाला का बेरोजगारी कमी झाली का डॉलरच्या तुलनेत रुपया खूप ताकदवान झालं का बेरोजगारी मध्ये तर चौऱ्याऐंशी टक्क्यावर रिपोर्ट दिला संविधानला धरून आहे का आकडेवारी कळतच नाही कसं काय डिटेलिंग तर पहिल्या दोन तासात यायला पाहिजे की मोठी त्यांना मशीन बंद करताना टोटल मारावी लागते ना कशाला करते ते काही कळत नाही राज्याची वगैरे पर्सेंटेज इतर देशात बँड आहे मात्र भारतात कारण इतर देशामध्ये लोकशाहीबद्दल बद्दल आणि इलेक्शन मात्र यांना मोजणी म्हणजे मला आश्चर्य वाटत सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च सन्मान करून मी प्रश्न एकच विचारू शकतो की तुम्हाला या उन्हातानामध्ये पाच टप्प्यात सात टप्प्यात निवडणुका चालतात आणि मतदानाला मत मतमोजणीला मत पाच दिवस लागले तर तुम्हाला त्रास होतोय नाही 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 बरोबर नाही का बरोबर नाही माझं मत कोणाला गेलं जर चिठ्ठीतनं तुम्ही माझं मत सडकवलंय तर ते कोणाला गेलं मला कळलं पाहिजे ना ती चिठ्ठी माझ्या हातात असली पाहिजे निवडणूक आयोगावर कुठं दबाव आहे का अशा गोष्टी तुम्ही समोर म्हणता निवडणूक निवडणूक आयोग निवडणूक आयोग ही कटकुटली आहे निवडणूक आयोगाची नेमणूक करताना त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायालयात होती एवढी मध्ये अडचण होऊ शकेल म्हणून तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायमूर्तींना म्हणजे चंद्रचूड साहेबांना तुम्ही त्याच्यातनं बाजूला केलं त्याच्यासाठी तुम्ही लोकसभेमध्ये कायदा आणला की दोन मिनिस्टर्स टॉपचे मिनिस्टर्स आणि विरोधी पक्ष नेता हे तिथं सदस्य असतील आता दोन मिनिस्टर जर सत्ताधारी पक्षाचे असतील आणि हा विरोधी पक्षाचा नेता कितीही बोंबरला त्याच्यात ऐकतो एक मे आहे कामगार हुतात्मा की एकशे पाच हुतात्म्यांच्या बोलताना महाराष्ट्र पण आम्हाला आता आणून दिलेला आहे महाराष्ट्राची मराठी माणसं लढली झगडली युद्ध केलं सिद्धी देशमुखांसारख्या एका मोठ्या राजनेत्याने आपला राजीनामा फेकला त्याच्यामुळे हा महाराष्ट्र हा त्यावेळेस कोवाड्यांनी गाजला शाहीद अमरशेख शाहीर साबळे हे सगळे रस्त्यावर उतरले दफावरती अख्खी मुंबई पेटवली आणि इथल्या कामगारांनी इथल्या शोषितांनी इतर इथला जो उचित होता त्यांनी आणि खा खास करून कामगारांचं योगदान फार महत्वाचं आणि महाराष्ट्राचा सुवर्ण कलश अखेर यशवंतराव चव्हाण मुंबईला गेली त्याच महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्रासमोर महाराष्ट्र कधी दिल्ली समोर झुकला नाही वाचला नाही आणि ही परंपरा शिवाजी महाराजांपासून चालत आलेली पण आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकतोय ज्या पद्धतीने आपल्याकडनं आपले उद्योग काढले घेऊन जात आहे ज्या पद्धतीने जे हेड ऑफिसेस मुंबईत होते इंडियन फायनान्शियल सेंटर हा मुंबईत होता तो काढून गुजरातला निघाला गुजरातची भरभराट करण्यासाठी महाराष्ट्राच्या मंडळीचा वोट घेणार असतील मराठी माणूस कसा सांगतो येणाऱ्या काळात लाल किल्ल्यावरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल महाविकास आघाडी नाही इंडिया अलायन्स आहे आम्ही सगळे त्याचे पार्टनर आहोत जर की आम्ही बोलतो आहोत त्याच्यासाठी की या देशातली देशातलं संविधान वाचलं पाहिजे या देशातली संसदीय लोकशाही वाचली लोकशाही या देशातली संसदीय लोकशाही ही संसदीय लोकशाही कशासाठी तर ह्या देशामध्ये दे विविधता आहे मणिपूर मधली समस्या महाराष्ट्रातल्या खासदारांना नाही समजणार केरळातली समस्या मधल्या माणसाला नाही समजणार सुंदरबन मध्ये राहणारी समस्या मध्ये राहणाऱ्या माणसाला नाही ना समजणार आणि म्हणून प्रत्येक विभागाचं एक वेगळं कल्चर आहे संस्कृती आहे त्याचं एक वेगळं जीवनमान आहे त्याची जगण्याची पद्धती वेगळी आहे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ही विविधता असलेल्या देशामध्ये संसदीय लोकशाहीच टिकेल आणि संसदीय लोकशाहीमुळे लोकांना न्याय मिळत हे मनात ठेवून संसदीय लोकशाही प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ डेमोक्रेसी का नाही आली टू पार्टी डेमोक्रेसी का नाही आली तर इथे विविधता आहे इथे विचार विचारांमध्ये विविधता आहे भाषेमध्ये विविधता आहे जगण्याच्या पद्धतीमध्ये विविधता आहे या सगळ्या लोकसभेमध्ये तुम्हाला दिसत आणि म्हणून इथे संसदीय लोकशाहीच पाहिजे ती तिकडी पाहिजे त्याच्यावर आघात होत आहेत संसदेच्या एकंदर पद्धतीवरती आघात होत आहेत संसदेचं दिवसेंदिवस महत्त्व कमी केलं जात आहे हे सगळं महाराष्ट्रा देशासाठी भर चांगलं नाही आहे तर अजित अजित एक एक काळी म्हणजे मी शरद पवार दैवत माणूस होतो त्याचा अर्थ काय की असं देव मानत नाही का तुम्ही नेहमीच विठ्ठलाच केले की माझं विठ्ठल ते म्हणतो त्या अगोदर मी दैवत मानायचो मात्र आता वेगळा मार्ग स्वीकारलाय मीचा मार्ग स्वीकारला स्वीकारलाय त्याच्याबद्दल मला काय बोलायचं आणि मी हे म्हणतो मी शरद पवार माझा बाप आहे मग तुम्ही त्यांना देव कधीच नाही कोणालाही देवत्व देऊ नका गाणे मध्ये ते भगवान को क्या छोडे नाते नाती जे असतात होवाला लोक देवत्या सोडत नाही माणसं तर काय आले पुराण्या जमान्यातून ठेवलेली गाणी अशी पटकन आठवली पाहिजे महाराष्ट्र दिन पवारांना मारणारा एक वेगळाच वर्ग आहे त्यामुळे पूर्वी माणसासाठी अनेक वेळा पवारांनी अनेक कामं केलेली आहेत केंद्रात देखील महाराष्ट्रात देखील पवारांचं महाराष्ट्राला असं योगदान हे अविस्मरणीय त्यांच्या जवळपास एकही नेता पोहोचू नाही त्यांनी याची कबुली खुद्द जिवंत असताना गोपीनाथ मुंडे गोपीनाथ मुंडा मुंडे हे एकच नेते होते जे शरद पवारांच्या जवळपास होते जनमानसाचं नेतृत्व करताना ते म्हणतात की शरद पवारांचा काय नेता बाकीच्या तुम्ही विचार पडले सध्या ते उपमुख्यमंत्री त्यांना काय वाटतं मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न होते का त्यांचे

कि हमको चार सौ पार करो हम संविधान बदल देंगे उनको चुनाव से हटाओ हम नहीं बोले ना ये तो दरवाजा आपने खोला तब हमको भय लगने लगा जब आपने 400 पार का नारा दिया और उसके ऊपर आपके खासदार बोलने लगे कि 400 पार देंगे तो हमको संविधान बदलने को मिलेगा तो हम नहीं बोले ना ये तुम्हारी तुम्हारे ही लोग बोल रहे अपने बताऊ से बोल रहे आनंद कुमार देगड़े ने पहली बार कहा था उसके खिलाफ आज कुछ आज भी कुछ एक्शन नहीं हुई है तो बाद में पहली गौरत ने कुछ बोला था महाराष्ट्र में मुंडे था अपने क्या है उसके नाम पंकजा मुंडे ने बोला था हम तो नहीं बोल रहे थे तुम्हारे लोग बोल रहे थे संविधान बदल देंगे सर संविधान बदलाच्या अनुषंगाने आता अमित शहानी सुद्धा एक स्टेटमेंट केलं की एस सी आणि एन टीचं आरक्षण असंविधानिक आहे आणि त्याचबरोबर आम्ही एन टी आणि एनटीसीच्या बद्दल साशंकता पण एकंदरीत त्यांच्या मनात ते आहेच ना मुसलमानांचं रिझर्वेशन काढून काढून टाकू मुसलमानांना रिझर्वेशनच नाही काढून काढून काय ठरणार तुम्ही जर पायाखालची जमीन सरकू लागली आहे आता आधार एकच निवडणूक आयोग नंतर मतदान केंद्र आणि नंतर मतदानाच्या अंशीच त्याच्यापेक्षा दुसरं काही पाच सात टप्प्यात देशामध्ये इलेक्शन चालतं आणि मतमोजणी करण्यासाठी दोन दिवस लागले तर फारच उशीर होईल असं म्हणायचं ह्याला लॉजिकली किती अर्थ आहे लोकांना विचारत नाही ठाण्यात नरेश मस्के यांच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे राजनी विचारे वर्सेस निष्ठा आणि बेटर असा प्रचार जो सुरू आहे ऑल द बेस्ट सर पूर्व प्रधानमंत्री के पोते प्रज्वल रेवन्नास्ते जो है सेक्स स्कॅण्डल का जो मामला दर्ज हुआ है महाराष्ट्र में बैठा हूं जी कर्नाटक का सवाल पूछो सर त्यांनी लोकसभेसाठी नरेश मस्के यांचे नाव जाहीर झाले आहे ऑल द बेस्ट म्हटलं ना भाजपने देखील दावा केला होता मात्र कुठेतरी काल बैठक झाली होती मात्र असतील ते देखील निवासस्थानी आले होते सरनाईक त्यांच्या पाठक घरात काय झालं कोण जेवलं आपले जेवलं की भोळंबी जेवलं वरणभात जेवलं तोप टाकलं माझं काय समजलं राजन बिचाराच्या एकशे चाळीस मिटिंग होऊन गेले विविध समाजामध्ये विविध भागांमधून आज एक तारीख आहे अजून सतरा दिवस राहिलेत फक्त मोदी म्हणतात खोटी शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील शिवसेना खोटी शिवसेना आमिणी जाधव एक तर त्यांना तिकीट दिलं तिकीट चांगलं त्यांच्यावरती चौकशी लावली आहे वॉशिंग मशीन जाऊन आलेल्या सगळ्यांनाच दिलेलं जिन जिन लोगों पे कार्रवाई की थी को जो है टिकट दिया गया सुना की तरफ से यामिनी यादव रविन्द्र भाईकर अमित शाह ने खुद कहा कि जिनके ऊपर केसेस हुए थे उनकी चार्जशीट पूरी अब तक दाखिल हुई है केस चल रहा है हमने किसी भी तरह किसी को क्लीन चिट नहीं दिया ये लोग भी उन्होंने क्या किया है वो किसको टिकट देना चाहते हैं उसके उससे मेरे को क्या मतलब है हमको चुनाव जीतना इतना ही मुझे मेरा मतलब है हम चुनाव जीतने के लिए प्रयास करेंगे वो क्या देंगे किसको देंगे मुझे क्या करना है मेरे को समझना स्टार प्रचार बना ले या अमित जादवानी व्याकरण का कौन सा अतिशय महत्वाचं आहे हे तुम्ही दाखवा पण तुमच्यासाठीच मी आणून ते तुम्ही दाखवा स्पष्टीकरण देतील का लवकर लवकर इलेक्शन कमिशन स्पष्टीकरण कशासाठी त्यांना काय नाही जनतेशी त्यांना जनतेशी काय घेणं देणं चला मी तुम्हाला दाखवतो ठाण्यात किती बोर्ड अजून आहेत राईटला इथे स्वतः मुख्यमंत्र्यांचा वरती मुख्यमंत्र्यांचा मोठा ला फोटो लागलेला आहे आमचे सगळ्यांचे फोटो झापले आहेत मग निवडणूक आयोगाचे वेगळे कायदे वेगवेगळ्या पक्षांचा घेत का अजून मला माहित नाही म्हणजे इथल्या ऑफिसवरचे फोटो झाकलेत की नाही खरं तर तुम्ही सतर्क राहायला पाहिजे होतं आणि तुम्ही लोकांनी कायम दिवसाच्या पहिल्याच याच्यात दाखवायला होत्या अजूनही फोटो काढलेले नाहीत अजूनही फोटो काढलेले नाहीत तुम्ही दाखवत नाही निवडणूक आयोग किती खोट काम करत ठाण्यात दाखवतो ना चला माझी बोलत गाडी तुम्हाला दहा ऑफिसेस दाखवतो जे मुख्य रस्त्यावर आहेत आणि आए, एकवीस वर्षी बोर्ड व्यवस्थित चढत मोदींचे देखील आहेत ऐंशी लोकांना रेशन दिलं हे असं तसे बोर्ड ठीक आहे तुम्ही रेशन आहोत मी एक सांगतो लोकांना तुम्हाला लाचार करायचं असतं लोकांना म्हणजे ते असं आपण टाकतो आणि मागे चालेल लागतात आचार बनवून लोकांना आपल्या ठेवायचं हा डिक्टेटरशिपचा सर्वात मोठा गेम तुम्हाला फुट देतील तुम्हाला जीवन देतील आणि तुम्हाला मला परावलंबी म्हणू मोकळे देत आहेत का आई वडिलांसाठी औषधे देत आहेत का तुमच्या पगारात तुमच्या बायकोला काही तुम्ही चांगलं देऊ शकता असं होतंय का घरी बसा तुम्ही तुम्हाला घरात जेवण मिळेल परावलंबी भारत हे गांधीजींच स्वप्न नव्हतं आता आपण सगळीकडनंच मागे पडतो पावर्टीमध्ये हे मध्ये आपण मागे पडतोय उत्पादनामध्ये आपण मागे पडतोय पैशाच्या बाबतीत बाबतीत मागे पडतोय दरड उत्पन्नाच्या बाबतीत आपण जगामध्ये मागे पडतोय आपण कशी पुढे जाणार सगळ्यात तत्वत त्यांनी सांगितलेलं तुम्हाला जर लोकांना भूक आणि दहशत एकत्र करायची असेल तर तुम्ही त्या राज्यात कधीच पराभूत होऊ शकत नाही कारण का तुम्ही ती पूर्ण जनता तुमच्यावर अवलंबून असते त्या भारतामध्ये तेच चाललंय नोकरी नाही शेतीमाला भाव नाही असा हात करणारी लोकं जास्त झाली तर त्यांचा हात पकडला जाणार दयानंद स्वर्गे आता अर्ज भरणार आहे बाळा अर्ज भरणार असं त्यांनी सांगितले कोणाच्या बाप्पाला दयानंद स्वर्गी आज घुसखोस आहे काँग्रेस एनडीए चे उमेदवार बाळमाना आहेत एवढं आम्हाला माहिती त्याच्यावरती